नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मध्ये मी माझ्या मैत्रिणींसाठी त्यांच्या पन्नाशीला केलेल्या कविता तुम्हा सर्वांसमोर सादर करत होते. या कविता करण्याचा उद्देश एकच की मी त्या व्यक्तीला अनेक वर्षांपासून ओळखते आणि ती माझ्या दृष्टीने मला कशी दिसते, माझं ऑब्झर्वेशन काय आहे हे तुम्हा सर्वांसमोर मांडावं आणि त्याचबरोबर त्या दिवशी खास वाढदिवशी त्या व्यक्तीला खास असं वाटावं, एवढाच उद्देश. आणि आता ज्या अजून नवीन आम्हाला मैत्रिणी जॉईन होतात त्यांना त्यांचे स्वभाव विशेष कळावेत हाच उद्देश, अजून काही नाही. आता दहा वर्षापूर्वी माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणीसाठी, जिच्याबरोबर मी पंचवीस वर्ष तरी काम नक्कीच केलंय, अशी माझी मैत्रीण, तिच्यासाठी मी तेव्हा केलेली कविता आज तिचा साठावा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने व्हिडिओ रूपाने सर्वांसमोर सादर करतेय. बघा कशी वाटते आणि त्यातून तुम्हाला माझी मैत्रीण तुमच्यापर्यंत कशी पोचते. ही मैत्रीण आहे माझ्या ऑफिसमधली संगीता मुळे. संगीता की अपर्णा मुळे, बघा तुमचंही कदाचित कन्फ्युजन होईल. ऐका तर, पन्नाशीचा चंद्र की चंद्रू? अहो आम्ही तिला ऑफिसमध्ये चंद्रू म्हणतो. सर्वदूर फिरत असतो तिचा कटाक्ष, सर्वदूर फिरत असतो तिचा कटाक्ष, सर्व घटनांवर असते तिचे बारीक लक्ष. म्हणतात तिला म्हणतात तिला फिरते रडार, म्हणतात बीबीसी. बाळगत नाही राग, बदलत नाही नजर, बाळगत नाही राग, बदलत नाही नजर, वागण्यात सहजता ती खाशी. विनाकारण करत नाही गडबड, अजिबात नाही. विनाकारण करत नाही गडबड, करत नाही बाष्कळ बडबड. तिची दृष्टीच आहे बोलकी, एक कटाक्ष. तिची दृष्टीच आहे बोलकी, करावी लागत नाही तिला इतर धडपड. सर्व चर्चेवर जणू तिचा असतो अखेरचा शब्द, सर्व चर्चेवर जणू तिचा असतो अखेरचा शब्द. तिच्या एखाद्याच मार्मिक टिप्पणीने सगळ्या होतात निशब्द. उगीच ना कुणाची तक्रार, उगीच ना कुणाची तक्रार, ना अवाजवी कौतुक, नाही दुखवत ती कुणाला दाखवून छोटीशी चूक. राहणे वागणे खाणे, राहणे वागणे खाणे, सारेच तिचे माफक, दिखावा नाही अजिबात आणि स्तुती नाही भंपक.
कोडे उरते एकच, कोडे उरते एकच, संगीतामुळे की अपर्णामुळे? पण सत्य एकच, जे घडते ते फक्त पन्नाशीच्या चंद्रूमुळे, पन्नाशीच्या चंद्रूमुळे. संगीता, आज तुला हिरक महोत्सवी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि ही कविता आज खास तुझ्यासाठी सादर करते. धन्यवाद.